इजहार चाहत का तू खुलेआम कर, और जिंदगी में ऐसा तू नेक काम कर. कैसा? इजहार चाहत का तू खुलेआम कर और जिंदगी में ऐसा तू नेक काम कर. निवाला उठाने से पहले मनोज राजा, अरे निवाला देने वाले उस बाबा साहब को तू पहले प्रणाम कर.
पहिले तू काम कर.
खरंच एवढ्या या ठिकाणी गायका आहेत, परंतु एकही रमाईचं गाणं नाही गायलं आणि रमाईशिवाय बाबासाहेब अधुरे आहेत. रमाईमुळं बाबासाहेब घडले. बाबासाहेब तिकडं तर रमाई इकडं. रमाईनं बाबासाहेबाला घडवलं. जर बाबासाहेब खरंच रमाई नसत्या तर बाबासाहेब घडले नसते. आणि म्हणून अशा रमाईजवळ बाया बसतात आणि त्या रमाईला विचारतात, का ग रमा, तुला तुझ्या साहेबाबद्दल काय वाटतं बरं? तेव्हा या बहुजनाची आमची आई, महाआई, मोठी आई, आमच्या बापाचं भूषण सांगते त्या बायांना. आणि मला काय वाटतं माझ्या साहेबाबद्दल? आणि प्रत्येक बाईला आपापल्या नवऱ्याचं भूषण असतं. रमाई ही आमची माय. माझे दादा, मोठे बंधू राजेश जानी बाबू भारती गेले वाटतं, त्यांनाही माझं गाणं फार आवडतं. अय मा, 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 तेरा दर्जा आसमां से ऊंचा है और वो ममता का हिमालय भी तेरे कद से नीचा है। ऐ माँ, माँ, ऐ मेरी माँ, माँ, तेरा दर्जा आसमां से ऊंचा है और वो ममता का हिमालय भी तेरे कद से नीचा है। कैसे पाले होंगे तूने ये 9 करोड़ बच्चे अपने आंचल में? कल यही सवाल, यही सवाल कल मैंने मेरे माँ से पूछा है.
यही सवाल मैंने कल माँ से पूछा है.
मेरी माँ से तर ती आमची माय म्हणते आहे का? ओ, या दीन दलितांचा, या दीन दलितांचा न्याय हक्काचा. वा रे भांडे.
सन्मान देण्या जागाव ग, जागाव. सन्मान देण्या जागाव ग, सन्मान देण्या जागाव ग, जागाव. पण माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड लाभावं. काय म्हणतात रमाई? माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला माझं आयुष्य लाभावं, मला काही नको. मला जे माझं आयुष्य आहे हे माझ्या साहेबाला लाभावं, मला काही नको. आहे का अशी कोणती माऊली, मला माझं जे आयुष्य आहे माझ्या साहेबाला लाभावं? नाहीतर आमच्या महिला. आणि तुमच्या माहितीसाठी या गाण्याचे कवी लेखक मराठा कुणबी समाजाचे संजय गायकवाड, कालकथित संजय दादा गायकवाड, नेवा माहूर, आज तो आपल्यामध्ये नाही आणि ते या गाण्याला जन्म घालतात. काय म्हणतात? माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड लाभावं.
आणि ते रमाई म्हणते काय, माझ्या साहेबाला माझं आयुष्य लाभावं याच्यासाठी हे अगं उच्च शिक्षण उच्च शिक्षण घेण्यासाठी जाता परदेशात. आणि त्यासाठी उच्च शिक्षण घेण्यासाठी जाता परदेशाला. स्वाभिमानाने स्वाभिमानाने जगता यावे इथल्या निर्धनाला. त्यासाठी दुःख हजार, दुःख हजार, दुःख हजार, दुःख हजार, दुःख हजार, दुःख हजार जरी लागे, दुःख हजार जरी लागे, मी भोगावं, मी भोगा. दुःख हजारो जरीही लागेल मी भोगावं ग, पण माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड.
बांधवांनो, विश्वाहून प्रगल्भ यातना भोगलीस तू रमा. या विश्वाहून प्रगल्भ यातना भोगलीस तू रमा आणि या गरिबीच्या क्रूर संकटात आम्हा तू जागलीस रमा. अगं चारित्र्याने राजहंसाच्या कृतीत उतरलीस तू रमा आणि त्या सूर्यालाही फिके पडण्यासारखा असं वागलीस तू रमा, असं वागलीस. रमाई. मुके ही सारी काय म्हणतात रमाई? हे माझी मुके लेकर आहे. आज यांना तोंड आहे बोलण्यासाठी, परंतु आमचं बंद आहे. डोळे आहेत परंतु पाहण्याची बंदी आहे. कान आहेत परंतु ऐकण्याची बंदी आहे. आणि त्याच्यासाठी मी सज्ज राहिलं पाहिजे, तेव्हा माझे साहेब घडतील. माझ्या मायमावल्यानं, आपण रमाई होऊ शकत नाही, आपण बाबासाहेब होऊ शकत नाही, पण आपल्या पोटी हे रमाई आहे, बाबासाहेब आहेत, यांना आपल्याला घडवायचं आहे. कारण लेकराचा पहिला गुरु म्हणजे आई असते, कारण लेकरू जास्त आईजवळच असत आणि ते संस्कार त्या लेकरावर पडतात. आमच्या दादाचे लेकर पहा कसे निघले. हे राजरत्न आहे. माझ्या मुलानं गाणं गायलं, राजरत्न बन भीमाचा राजरत्न बन. चार लेकर मातीत गडली बाबासाहेबांनी आमच्यासाठी. आणि राजरत्न मरून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबासाहेब जाण्याची तयारी करतात, तेव्हा राजरत्न बाबासाहेबाचे मोठे भाऊ बाळाराम म्हणतात, अरे भीमराव तू कुठं निघाला आहेस? तेव्हा बाबासाहेब म्हणतात, दादा मला जाणं फार गरजेचं आहे, मी जायला पाहिजे. अरे आपल्या घरी एवढं दुःख कोसळलं आणि आज तू निघालास. बाबा म्हणतात, दादा माझा एक राजरत्न गेला म्हणून काय झालं, परंतु हे माझे हजारो राजरत्न आहेत, यांना अशी बिना कपड्यात जाण्याची वेळ येऊ नये, त्याच्यासाठी माझा लढा आहे. आणि आम्ही किती भाग्यवान आहोत, आम्हाला बाबासाहेबांनी राजरत्नाची उपमा दिली. आमचे राजरत्न असे असले पाहिजे. हे धम्म परिषद घडवत वारंवार आम्ही वर्षानुवर्ष घडवून आणतो. या ठिकाणी दुसरी धम्म परिषद आयोजित केलेली आहे आणि याच्याही पुढे आमच्या समाजात असे राजरत्न तयार झाले पाहिजे. पुढच्या वर्षी याही पेक्षा हे ग्राउंड इथं भरलं पाहिजे आणि 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत ही पब्लिक उठली नाही पाहिजे. असे राजरत्न या ठिकाणी आम्हाला आणायचे आहेत आणि म्हणून सांगायचं आहे, ही सारी मुके ही सारी, मुके ही सारी करण्या बोलगी उच्च विभूषित हो. अहो करण्या या दीनदलितांच्या दुःख वेदना साहेब दूर. त्यासाठी जरी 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 जीवन सगळे, जरी जीवन सगळे मिथ्या मिथ्या. माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड.
शेवट साजरा करतो आहे. आभाळापरी, त्या आभाळापरी कोटींच्या शिरी उन्हात झाली सावली ती. त्या आभाळापरी कोटींच्या शिरी उन्हात झाली सावली ती. आणि अभेरलेली मुले झाली तर फुलं, बघाया नाही माऊली ती. आणि म्हणून सांगायचं आहे, अज्ञानी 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 ओ ओ अज्ञानी संजय दादा काय लिहितात? मराठी माणसांना बाबासाहेब रमाई कळायली. आपल्यामध्ये कवी आहेत, गायक आहेत, रमाई बाबासाहेब लिहितीलच. परिवर्तन झालं पाहिजे आणि होत आहे. या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित आहेत सुरेखा भाऊराव नरवाडे या आमच्या बांधवाकडून 50 रुपयाची भेट दिली आहे. भाऊराव नरवाडे या भावाकडून सुद्धा 50 रुपये दिले आहे. तसेच येलकी या तक्षशिला बौद्ध विहार येलकी फाटा आयोजक या कार्यक्रमाचे, त्या येलकीचे धम्म परिषदेचे आयोजक अध्यक्ष दानशूर व्यक्तिमत्व यांनी मला 1000 रुपये माईक मध्ये सांगितलं की माझ्याकडून 1000 रुपये. आता तुम्ही लक्ष ठेवा ते कधी येतात घेऊन. अज्ञानी अज्ञानी ह्या पोटी लेकरा शिक्षित अज्ञानी ह्या पोटी लेकरा शिक्षित करण्याला त्या संजया परी, त्या संजया परी कित्येक साले साहेब करण्याला. साहेब करण्याला. आणि मग त्यासाठी मी अविरत आजही, त्यासाठी मी अविरत आजही जागाव ग, मी जागाव. माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला हे आयुष्य उदंड लाभावं. या कार्यक्रमाचे आयोजक सुरेश भाऊ इंगोले यांच्याकडून मला खिशात होते नव्हते तेवढे पैसे दिले बघा, नोटाही दिल्या आणि चिल्लरही दिले. आणि तसेच आमचे दादा RP चॅनलचे, युट्यूब चॅनलचे चालक मालक संचालक Rajkumar दादा पठाडे यांच्याकडूनही 100 रुपयाची भेट दिली आहे. आणि ते त्यांना सुद्धा हे गाणं माझं आवडलं. काय म्हणतात? माझ्या साहेबाला, माझ्या साहेबाला
अशा प्रकारे अखिल भारतीय नालंदा बौद्ध धम्म परिषद मोजी चिंचा, तालुका कळमनुरी या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला आहे. सर्व.